नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, सगळ्यांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर आज सेमीला हार झाली. तर नक्कीच कशामुळे हार झाली हे आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. तर नक्की काय झालेलं नेमकं, की असं काय झालं की बकासूरला आपली सेमीला हार झाली. तर नक्कीच मित्रांनो, बकासूर आणि त्याच्यासोबत एक नवीन पायरा आपल्याला बघायला भेटला नाशिकच्या मैदानामध्ये. ते आज मैदान पार पडलं आमदार केसरी इथे. तर मित्रांनो, त्यामध्ये मौजा आणि बकासूर यांनी अतिशय उत्कृष्टप्रमाणे एक टॉपचं पळ काढून गट पास केलेला होता, आपण इथे बघितलं. आणि सेमीला नेमकं काय झालं, तर सेमीला तुम्ही बघितलं की बकासूर आणि मौजा एक चांगली सुट्टी झालेली त्यांची, एकदम चांगले ब नंदी दोन्ही पण चांगले पळत होते. पण त्याच्या सेमीमध्ये एक सगळे टॉपचेच नंदी होते. हरण्या होता, परत राजा होता, परत तांडव होता. अशी काटाकीर अशी लढत झाली राजा, तांडव आणि बकासूर यांच्यात. तर मित्रांनो, बकासूरला काय झालं की असं काय झालं, तर नेमकं आपण बघितलं की निकाल रेषा जी असते, निकाल रेषेवर जे पब्लिक, एवढं पब्लिक होतं की ते पब्लिक फक्त बकासूरला बघ पाहण्यासाठी जमा झालेले. नाशिककरांचं जे बकासूर प्रेमी आहेत ते सर्व त्या मैदानामध्ये आपल्याला ब बघायला मिळाले. त्यामुळं अत्यंत मोठी गर्दी आपल्याला बघायला मिळाली. तर मित्रांनो, तीच निकाल सीमेवर एवढी गर्दी होती, त्यामुळं आपला मौजा जो आहे तो कुठेतरी पब्लिक बघून जरा दबकला असं दबकला असं म्हणणं म्हणू शकतो आपण. तर त्यामुळं जरा गाडीचं स्पीड ही जरा कमी झालं, त्यामुळे बकासूर कुठेतरी सेमीला त्याची गाडी आपल्याला त्या बकासूरला पराभव स्वीकारायला लागला स्वीकारायला लागला. तर नक्कीच आता बघू बकासूर आता कोणत्या मैदानामध्ये परत, आता आपल्या इकडे मैदान होणार आहे एक तारखेला, त्या मैदानामध्ये बकासूर नेम खरंच कमबॅक करेल का नाही, आणि तो देखील नवीन पायऱ्यामध्येच आपल्याला बघायला मिळणार आहे इथे पण. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने बकासूर आपला असो, इथून पुढे बकासूर परत कमबॅक करेल, काही अडचण नाही त्यात. धन्यवाद.